रोज रोज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवायचा हा नेहमी आपल्याला प्रश्न पडलेला असतो. तर सुट्टीच्या दिवशी संध्याकाळी नाश्त्यासाठी ना काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, पण ते झटपट बनणारंसुद्धा असावं असंही वाटतं. म्हणूनच आज मी इथे चटपटीत सर्वांना आवडणारी आणि झटपट बनणारी अशी oli bhel बनवणार आहे. ही oli bhel आहे ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण बोटं चाखून खातील एवढी सुंदर होते. चला पटकन आपण ही oli bhel बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranita's रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. oli bhel बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी चुरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत असे हे चुरमुरे आहेत. जर कुरकुरीत नसतील ना तर काय करायचं, थोडेसे पॅनमध्ये घेऊन ते गरम करून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतील छान. आता यामध्ये मी घालून घेते आहे चपट्या पुऱ्या, ज्या शेवपुरीसाठी वापरल्या जातात ना त्या पुऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये उकडलेला मी इथे बटाटा घालते आहे, अगदी थोडासा घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेली कैरी घालायची, त्यामुळे भेळीला चटपटीत अशी चव येते. थोडीशी मसाला चणा डाळ घालायची आहे, शेंगदाणे घालायचे आहेत, खारे शेंगदाणे. त्यानंतर chaat masala, लसूण चटणी घालायची आहे, ती तिखट आहे त्यामुळे मी अगदी थोडीशीच घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिनाची हिरवी चटणी घ्यायची आहे. त्यानंतर चिंच गुळाची चटणी घालायची आहे. चार ते पाच चमचे मी इथे घेते आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये नायलॉन शेव घालायचा आहे, भरपूर सारा घालायचा आहे किंवा तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि लिंबाचा रस साधारण अर्धा ते एक चमचा घालायचा आहे, त्यामुळे चव छान चटपटीत येते. आणि इथे आता सर्व जिन्नस इथे भेळमध्ये घालून झालेले आहेत. आता छान मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, थोडंसं मोठं भांडं घ्यायचं भेळीसाठी भेळ बनवताना, कारण असं पूर्ण ते ढवळायला भेटलं पाहिजे. माझं इथे भांडं छोटं झालेलं आहे तरीसुद्धा मी इथे ॲडजस्ट करून ढवळून घेते आहे, पण शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पटापट असं ढवळता येतं. जसं गाडीवर लोकं जे भेळ बनवतात ना त्यांच्यासारखं असं डब्बा वगैरे मोठा बाऊल वगैरे घ्यायचा आहे. चला, भेळ इथे छान अशी मिक्स करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता पटापट अशी ही सर्व करायला घेऊयात आणि खायलाही घेऊयात, कारण oli bhel आहे ही. oli bhel म्हटले की यामध्ये ओल्या चटण्या घातलेल्या आहेत आपण, त्यामुळे काय होतं, हे चुरमुरे आहेत, जी भेळ आहे ती नरम पडू शकते, त्यामुळे पटकन ही खायला घ्यायची आहे. बनवल्यावर लगेच, जास्त वेळ ठेवायची नाही आहे. इथे मी छान अशी ही प्लेट सजवलेली आहे, याचे मी पटापट फोटो काढूनही घेणार आहे. आह, क्या बात आहे, अप्रतिम झालेली आहे ही oli bhel.
अगदी गाडीवर बाहेर मिळते ना तशी ही भेळ बनवून तयार झालेली आहे. त्यापेक्षाही सुंदर झाली असंही म्हणू शकते, एवढी अप्रतिम झालेली आहे. ही ओली भेळ आहे ना संध्याकाळच्या नाश्त्यासाठी माझी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने oli bhel, आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. ही आजची ही ओली भेळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चटपटीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.